श्री स्वामी समर्थ. स्वामी मूर्ती आर्टमध्ये आपलं स्वागत आहे. अश्विनी कुलकर्णी यांनी आपल्या इथून ऑर्डर घेतलेली आहे.
नाही, माझ्याकडे नाही मेन्शन.
नगर सांगली इथून त्यांनी ऑर्डर केलेली आहे. तुम्ही बघू शकता, त्यांनी चाफा, तूप दिवा लार्ज आणि गुढीची साडी घेतलेली आहे. तुम्हालाही जर ऑर्डर करायची असेल तर ऑर्डर नंबरवर बुकिंग करा आणि लवकरात लवकर ऑर्डर घ्या. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. स्वामी मूर्ती आर्टमध्ये आपलं स्वागत आहे. संजना सुतार यांनी आपल्या इथून ऑर्डर घेतलेली आहे कोल्हापूरवरून. कोमल गुढीची साडी त्यांनी घेतलेली आहे. बघू शकता किती छान सिल्वर विष्णू लक्ष्मी तुळस त्यांनी ही तुळस घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान आणि किती सुंदर आहे ती. तुम्हालाही जर हवे असेल तर ऑर्डर नंबरवर ऑर्डर करा आणि लवकरात लवकर ऑर्डर मिळवा. धन्यवाद.
म्हणजे दुसरे पण पाठवतो.
श्री स्वामी समर्थ. स्वामी मूर्ती आर्टमध्ये आपलं स्वागत आहे.
साडीचं काम केलं
सारिका ताईंनी आपल्या इथून ऑर्डर घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता, त्यांनी छान असे अगरबत्त्यांची ऑर्डर केलेली आहे.
चालते, मी बघतो, सांगतो. हाय करा, मी फोटो पाठवतो.
मोगरा, जास्वंद, कादंबरी, भीमसेन, नक्षत्र,
हां, हाय करा का. गुगल.
प्युअर गुगुल, केसरहिंद, रातराणी,
Google.
तुलसी.
तुलसी,
सुंदर अशा नॅचरल अगरबत्ती आहेत आपल्या.
गणपती पूजा ह्या सगळे नॅचरल अगरबत्त्या आहेत, विदाऊट केमिकल. त्याचबरोबर त्यांनी आपल्या इथून तूप दिवा लार्जमध्ये घेतलेला आहे.
50 वाटींचा आहे.
केसर चंदन टिक्का, स्पेशल चंदन टिक्का, भीमसेन कापूर 250 ग्राम, स्वामीगंध, खनपर्स.
250 ग्रॅम. त्याचबरोबर स्वामींसाठी स्वामी दिन प्रकट दिनानिमित्त स्वामी दीप घेतला आहे.
प्रकट दिनानिमित्त स्वामीदीप घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता किती छान आहेत.
हॅलो, स्वामी बोल. 2 मिनिटं.
श्रीयंत्र.
हां, तुम्हाला हाय करा, मी प्राईज लिस्ट पाठवतो.
इथून दीप लावायचा ना,
हाय करा, मी पाठवतो.
इथून दीप लावायचा आहे. त्याचबरोबर त्यांनी आपल्या इथून अखंड दिवा लार्ज आणि स्मॉल साईजमध्ये घेतलेला आहे. तुम्हालाही अशा प्रकारचे काही हवे असतील तर ऑर्डर नंबरवर ऑर्डर करा आणि लवकरात लवकर ऑर्डर मिळवा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. स्वामी मूर्ती आर्टमध्ये आपलं स्वागत आहे. सारिका ताईंनी आपल्या इथून ऑर्डर घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता छान असा मोगरा अगरबत्ती, जास्वंद, कादंबरी, भीमसेन, नक्षत्र, प्युअर गुगुल, केसरहिंद, रातराणी, तुलसी.
बंद कर केलं.
या सगळ्या अगरबत्त्या नॅचरल आहेत, विदाऊट केमिकल. हे 1 तास चालणारे अगरबत्ती आहेत. त्याचबरोबर त्यांनी आपल्या इथून लार्ज तूप दिवा घेतलेला आहे. 1 तास 10 मिनटं चालतात.
गाईच्या शुद्ध
गाईच्या शुद्ध तुपातून बनलेला दिवा. त्याचबरोबर त्यांनी आपल्या इथून केसरचंद टिक्का, स्पेशल गंध, भीमसेन कापूर आणि स्वामी दीप घेतलेला आहे. त्याचबरोबर त्यांनी आपल्या इथून खनपर्स, स्वामी गंध आणि अखंड दिवा लार्ज आणि स्मॉल साईजमधून घेतलेला आहे.
त्यांची सुंदर अशी ऑर्डर आहे.
त्यांची सुंदर अशी ऑर्डर आहे. जर तुम्हालाही हवे असेल तर ऑर्डर नंबरवर ऑर्डर करा आणि लवकरात लवकर ऑर्डर मिळवा. धन्यवाद.